पुणतांबा फाटा या ठिकाणी मोठे ट्रॅफिक जाम. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरालगत असलेला पुणतांबा फाटा या ठिकाणी सध्या रस्त्याचे काम चालू आहे. गेल्या दोन तीन वर्षांपासून हे कामकाज चालू असून या ठिकाणी नेहमी ट्रॅफिक होताना आपणास दिसत आहे. ऐन दीपावली सणामध्ये देखील या ठिकाणी प्रचंड मोठी ट्रॅफिक झाली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. एक एक दोन दोन तास नागरिकांना या ठिकाणी ट्रॅफिकमध्ये अडकावे लागत आहे. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. अनेक नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. या ठिकाणची नेहमीची वर्दळ असल्यामुळे या ठिकाणी नेहमी ट्रॅफिक होत आहे. त्यातच पाऊस पडल्यामुळे देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी चिखल झाला आहे. सध्या दीपावली असून गर्दीचा मोसम आहे. या गर्दीच्या मोसममध्ये देखील या ठिकाणी मोठी ट्रॅफिक झाली आहे. या ट्रॅफिकमुळे मात्र जनता त्रस्त झाली आहे. या ठिकाणी लवकरात लवकर काम करावे अशी मागणी जनतेतून होताना दिसत आहे. पासून आपण या ठिकाणी उभा आहे.
अर्धा तास झाला इथे उभा आहे मी.
काय तुमची मागणी असेल?
दिवाळीच्या सणामुळे गर्दी आहे खूप, पण मग रस्त्याच्या कामामुळे पण प्रॉब्लेम आहे.
लवकरात लवकर काम व्हायला पण अशी तुमची मागणी आहे.
हो.
तुम्ही नेहमी या रस्त्याने येतात?
हो, इथंच राहिलाय मी.
ठीक आहे, ठीक आहे.
कोपरगाव नगर मनमाड महामार्गावर पुणतांबा फाटा येथे जी ट्रॉफिक जाम झाली, सणासुदीच्या तोंडावर प्रशासनाने जे झोपीचं सोंग घेतलेलं आहे त्याच्यामुळं खूप जनतेला त्रास होतोय. अनेक बहिणी या माहेरी जाऊ राहिल्या, काही माहेरावरून येऊ राहिल्या. आता मुलांच्या शाळा उघडतील, इथं काही जण अर्धा अर्धा तास थांबले, एक एक तास ट्रॉफिक जाम आहे. त्याच्यामुळं जनतेला खूप त्रास होऊ राहिला. ह्या परिस्थितीमध्ये जर ॲम्ब्युलन्स आली किंवा काही अपघात झालेला असला, त्या अपघातग्रस्तांना मदत करायला जायचं असलं तर त्या ॲम्ब्युलन्सला तिथपर्यंत न पोहोचता त्या माणसाचे गतप्राणही होऊ शकतो, तो जीवाला धोकाही होऊ शकतो. जर असंच प्रशासन हे करत असेल तो विकास आणि हे ट्रॉफिक सार्वजनिक बांधकाम बा सार्वजनिक बांधकाम का विभाग जो आहे त्या विभागाचा जो हा गोंधळ आहे आणि ह्या रस्त्याचं जे काम अडलेलं आहे हे काम लवकरात लवकर करून देण्यात यावा अशी जनतेकडून आणि आमच्याकडून मागणी.